Chhagan Bhujbal <coughs> यांनी थेट Manoj Jaranage Patil यांनी जर आरक्षणावरचा, ओबीसी आरक्षणावरचा जर डल्ला मारण्याचा प्रयत्न सोडला तर आमच्या आमच्या आमच्याकडे जे आहे ते खरंच त्यांचे आम्ही त्यांचे आभार मानू आणि खूप मोठे उपकार जे आहेत ते Manoj Jaranage Patil यांचे आमच्यावरती आणि आमच्या ओबीसी समाजावरती होतील, असं जे आहे ते मनोज जा भुजबळ जे आहे ते Manoj Jaranage Patil यांच्याबद्दल म्हणाले आहेत. आपण जर बघितलं तर Chhagan Bhujbal म्हणाले आहेत की Manoj Jaranage म्हणाले होते की भुज भुजबळांनी अशी वक्तव्य करत राहिले तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सुद्धा ते जिंकून येणार नाही, असं छगन भुजबळांबद्दल Manoj Jaranage Patil म्हणाले होते. त्यावरती आज प्रत्युत्तर देताना Chhagan Bhujbal म्हणालेत की मी जो आहे तो पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेत होतो, दोन वेळा मुंबईचा महापौर राहिलेलो आहे, दोन वेळा मुंबईतून आमदार म्हणून निवडून आलेलो आहे, तर चार वाला चार वेळा जो आहे तो नाशिकमधल्या येवला मतदारसंघातून मी आमदार म्हणून निवडून आलो आणि राज्याचा मी बराच काळ मंत्रीसुद्धा राहिलेलो आहे. त्यामुळे Manoj Jaranage Patil यांनी मला अशा प्रकारचं आव्हान करणं हे चुकीचं होतं. त्याचप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की Manoj Jaranage Patil जे आहेत ते ओबीसीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आमच्यात फूट पाडण्यासाठी जे आहे ते अशी वक्तव्य Manoj Jaranage Patil कधी करत आहेत. कधी म्हणतात की मी धनगर बांधवांसोबत आहे, कधी म्हणतात मी नाभिकांच्या बाजूने लढणार आहे आणि तुम्ही सगळे मिळून जे आहे ते आमच्या ओबीसीच्या आरक्षणावरती डल्ला मारताय. त्यामुळे अशा प्रकारची जी मागणी किंवा तुम्ही जो डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहात तो कुठेतरी आता थांबवा, तर खूप उपकार होतील आमचे आम आमच्यावरती आणि आमच्या समाजावर, असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच मराठा आरक्षणाचा जो मुद्दा गेले काही महिने गाजतोय त्यामध्ये Manoj Jaranage Patil आणि भुजबळ जे आहेत त्यांच्यामध्ये नेहमी वाकयुद्ध वाकयुद्ध रंगलेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. दोन्ही जे व्यक्ती आहेत ते एकमेकावरती टीका टिप्पणी करत असतात आणि तसाच जे आहे तो प्रकार आज जो आहे तो भुजबळांनी Jaranage Patil यांच्याबद्दल जो आहे तो बोलून दाखवलेला आहे. खरं तर Jaranage Patil हे दहा तारखेपासून पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत. त्याआधी त्यांचा दौरा सुरू झालेला आहे. ते उद्या मुंबईत त्यांचा दौरा असणार आहे आणि या पार्श्वभूमीवर जे आहे ते ओबीसी नेत्यांनी सुद्धा आता ओबीसी मेळावे घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि कुठेतरी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण न देता त्यांना वेगळं आरक्षण द्या अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. तर Manoj Jaranage मात्र मराठ्यांना ओबीसी मधूनच किंवा कुणबी प्रमाणपत्र देऊनच ओबीसी मधून आरक्षण द्या हे त्या मागणीवरती ठाम आहेत. दरम्यान या मागणी संदर्भात जे आहे ते राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन सुद्धा होऊ शकतं अशी सुद्धा जी आहे ते माहिती मिळत आहे. त्यामुळे हा वाद आता कुठपर्यंत जातो, Manoj Jaranage Patil आणि भुजबळ एकमेकांवरती टीका करणं थांबतात का आणि मराठा समाजाला जे आहे ते आरक्षण राज्य सरकारकडनं मिळतं का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे.